मित्र हो नमस्कार, Niitesh Durgolii व्लॉग्समध्ये आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा प्रचार संपूर्ण महाराष्ट्रात अगदी युद्धपातळीवर सुरू आहे. अशातच कोकणसुद्धा याला अपवाद नाही आहे. कोकणातील ratnagiri-sindhudurg मतदारसंघामध्ये यंदा अत्यंत चुरशीची आणि अटीतटीची लढत पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाच्या लढतींमध्ये ratnagiri-sindhudurg मतदारसंघातील लढत यंदा गणली जाते, कारण या निवडणुकीत नारायण राणेच प्रत्यक्ष निवडणुकीला उमेदवार म्हणून उभे आहेत. नारायण राणेंना उमेदवारी अर उमेदवारी मिळवण्यासाठी सुद्धा प्रचंड मोठा संघर्ष यावेळेस करावा लागला आहे. शिंदे गटाने या मतदारसंघावरती शेवटपर्यंत आपला दावा सांगितला होता व निवडणुकीचा अर्ज भरावयाचा शेवटचा दिवस उजाडला तरी इथला उमेदवार ठरत नव्हता. उदय सामंत आपले बंधू भैया सामंत यांच्यासाठी शेवटपर्यंत आग्रही होते, मात्र शेवटच्या दिवशी इथला तिढा सुटला व नारायण राणेंना भाजपचे कमळ या चिन्हावरील अधिकृत उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलं. परंतु मित्रो, नारायण राणे यांच्यासाठी सुद्धा इथे विजयी होणं वाटतं तितकं सोपं नाही आहे. नेमकी या मतदारसंघातील गणितं काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ratnagiri-sindhudurg मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो, ज्यामध्ये रत्नागिरीतील तीन व सिंधुदुर्गातील तीन विधानसभा मतदारसंघ येतात. नारायण राणे यांची स्वतःची अशी जी ताकद किंवा वोट बँक आहे ती सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. त्यामुळे नारायण राणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून हमखास लीड घेऊ शकतात असं पोषक वातावरण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. मात्र शिवसेनासुद्धा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कमकुवत नाही, त्यामुळे नारायण राणेंना फार मोठं मताधिक्य सिंधुदुर्गातून मिळणं तसं कठीणच दिसतंय. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यात राणेंची स्वतःची किंवा भाजपची स्वतःची अशी ताकद तेवढी मजबूत म्हणावी अशी मुळीच नाही. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात उदय सामंत आणि शेखर निकम किती मोठं लीड देतील यावर राणेंचा विजय अवलंबून असणार आहे. जेव्हा निलेश राणे काँग्रेसकडून लढायचे तेव्हा मुस्लिम मतदार राणेंच्या बाजूने असायचा, परंतु यावेळेस हा मतदार राणे भाजपकडून लढत असल्यामुळे इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊतांना मतदान करण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर रत्नागिरीतले जे शिवसैनिक आज शिंदे गटात गेले आहेत ते मागच्या दोन्ही निवडणुकांत तीव्र ईर्ष्येने नारायण राणेंच्या सुपुत्राच्या विरोधात मतदान करत आले आहेत. त्याचबरोबर भैया सामंतांना उमेदवारी नाकारल्यामुळे ते नाराजसुद्धा आहेत. त्यामुळे उदय सामंत ह्या शिवसैनिकांची मनधरणी करण्यास यशस्वी झाले तरच राणेंना रत्नागिरीतून मोठं लीड मिळू शकेल आणि राणे विजयी होतील. अशाच प्रकारे मित्रो, सध्याच्या लोकसभा इलेक्शनच्या नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करत राहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.